आंब्रे सा भाई जल्दी आओ ओके हो भाई हम तो आज हेलो पंकज अगर चाहिए तो मान ले मैं इंतजार कर रहा हूं तुम्हारा कौन नंबर है चलो वापस कल के समय पर आओगे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी मागच्या तीन दिवसापासून उत्तर महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण आणि आज अमरावती आणि नागपूर विभागामध्ये आमचे प्रदेश अध्यक्ष मान्य रवी चव्हाणजी आणि आमच्या संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यासोबत पदाधिकाऱ्यासोबत लोकप्रतिनिधी सोबत आमदार खासदारासोबत बैठका घेतल्या शेवटचा दिवस आहे आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने आमच्या सरकारनी मान्य देवेंद्रजीनी मान्य आ... एकनाथजी आणि अजित दादांनी बसून जे या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याकरता करता जे नुकसान झालं त्याकरता बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला पीडिताला हा पॅकेजचा लाभ मिळाला पाहिजे याकरता संघटनेचे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनासोबत काम केलं पाहिजे आमचे तहसीलदार जिल्हाधिकारी हे तर फील्डवर आहेतच आम्ही मदत पोहोचवतो आहे जे पॅकेज आहे ते आमचं केवायसीच्या माध्यमातून ऍग्री अॅग्रिटॅकच्या माध्यमातनं त्या ठिकाणी ऑनलाईन जाणार आहे पण कोणी सुटलं का कोणी राहून गेलं का याची काळजी घेण्याचे निर्देश मान्य मुख्यमंत्र्यांनी आज आणि तीन दिवसामध्ये आमच्या महायुतीच्या म्हणजे भाजपाच्या कार्यकर्त्याला दिले आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी काम करण्यासाठी सोबत देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आणि सोबतच येणाऱ्या नगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची यामध्ये निवडणुका लढताना काय भूमिका राहील या निवडणुकीमध्ये आपल्याला एक्कावन टक्के मतं घेऊन जिंकलं पाहिजे कारण विधानसभेमध्ये एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन आपण सत्तेमध्ये आलो आहे आणि त्यामुळं महायुतीमध्ये आम्ही हे मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की महायुतीची चाचपणी करा महायुतीमध्ये त्या ठिकाणी कर चर्चा करा आणि ज्या ठिकाणी महायुती होणार नसेल त्या ठिकाणी मात्र आपसात मतभेद आणि मनभेद होणार नाही या प्रकारचं कुठलंही पाऊल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उचलायचं नाही असं मान्य मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत सर तुम्हाला विश्वास आहे का कारण दिवाळीला चार दिवस शिल्लक आहे चार दिवसात शेतकऱ्यांना मदत सुरू झालाय जे ऑनलाइन आमच्याकडे केवायसी अकाउंट आहे आणि आमच्याकडे अग्रिस्टॅगच्या माध्यमातून जे शेतकऱ्याचे अकाउंट आहे आता हा आकडा मोठा आहे म्हणूनच या ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनासोबत पटापट पटापट पटाप, त्या ठिकाणी मदत पोहोचली पाहिजे ही दीपावळी अंधारात जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे याकरताही मान्य मुख्यमंत्री मोदयांनी स्वतः प्रशासनाचा सोबत आम्ही बोलतोच आहे मी आता उद्या सर्व तहसीलदार पर्यंत व्हिडिओ कॉन्फरन्स घेणार आहे त्यामुळं आमचं महसूल खातं जे काही मदतीसाठी मदती मदत आमच्या माध्यमातून जात किंवा कृषी खात्याच्या माध्यमातून जात तर ही मदत मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर पीडितापर्यंत शेतकऱ्यापर्यंत आमचे जिल्हाधिकारी आमची यंत्रणा हे पोहोचवेलच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत पण आम्ही सुद्धा या ठिकाणी यावर लक्ष देऊन आहोत निघाला नाही माननीय विजय वडट्टीवारजी आणि काँग्रेसनी नेहमीच दिशाभूल केली आहे काँग्रेस पार्टीने कधी मराठा किंवा ओबीसी समाजाला न्याय दिला नाही या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये काँग्रेसचा इतिहास बघितला समाजासमाजात तेढ निर्माण करणे समाजासमाजात वाद निर्माण करणे ही काँग्रेसची कधी मराठा समाजाला आरक्षणाचा विचार केला नाही पण माननीय देवेंद्र फडणवीसजीने ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीचं हित लक्षात घेऊन ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का कुठेही धक्का न, न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि जे वडेट्टीवार सांगतात आहे वडेट्टीवारनी स्वतः मराठवाड्यामध्ये जरांगेच्या आंदोलनामध्ये जो व्हिडिओ आपण बघितला तुम्हीही बघितलाय त्यांनी तर स्पष्टच केलं होतं आता ते राजकीय भूमिकेत बदलत आहेत राजकीय भूमिका शेवटी वडेवारी बदलली त्यावेळेस असे म्हणाले होते की मराठा समाजाला ओबीसीतन आरक्षण द्या पण माननीय मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं दहा टक्के दहा टक्के ईडब्ल्यू च आरक्षण मिळालं पण आता जो दोन सप्टेंबरचा जी आर काढला तो जी आर केवळ है हैदराबाद है गॅजेटच्या संदर्भाने आहे चार जिल्ह्याच्या संदर्भाने आहे दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेट मध्ये असलेले कुणबी समाजाचे लोक किंवा कुणबी समाजामध्ये ज्यांच्याकडे नोंदी आहे त्यांनाच फक्त ओबीसी प्रमाणपत्र मिळणार आहे कुठलंही खोटं प्रमाणपत्र बनावट प्रमाणपत्र चालणार नाही आणि कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रांताधिकाऱ्यांनी किंवा तो जो तहसीलदार आहे त्यांनी त्याची जबाबदारी फिक्स होणार आहे खोटो सर्टिफिकेट दिलं तर त्या ठिकाणी त्या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातन हैदराबाद गॅजेट मधला कुणबी समाज या ठिकाणी तेवढाच त्या ठिकाणी या दोन सप्टेंबरचा जी आरचा संदर्भ आहे पण वडेट्टीवार आणि जे काही लोक आहेत हे जणू हे दाखवतात आहे की दोन सप्टेंबरचा जी आर राज्यभरा करताय आहे तो जी आर केवळ चार जिल्ह्याकरता आहे तो जी आर केवळ है, हैदराबाद गॅजेटच्या पुरता त्या ठिकाणी अर्थ आहे आणि त्यामुळं हैदराबाद गॅजेटचा जिल्हे वेगळे आणि आंदोलन केलं विदर्भामध्ये आणि त्यामुळं मला असं वाटतंय ही ओबीसीची दिशाभूल आहे मान्य देवेंद्र फडणवीस आमच्या सरकारने आम सरकार कोणत्याही परिस्थितीत ओबीसीवर अन्याय करणार नाही अशी कुठली भूमिका घेतली नाही उलट आता जे महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदेच्या तेरा हजार सीटच्या निवडणुका होतात आहे यामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण जे काय आज मिळालं आहे हे खऱ्या अर्थाने आमच्या सरकारची देणं आहे मान्य देवेंद्र फडणवीसजींनी पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये काय बाजू मांडली पाहिजे ती बाजू मांडली आणि सुप्रीम कोर्टाने सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण दिलं उलट उद्धव ठाकरेच्या काळात आणि ओडेट्टीवार ओबीसी मंत्री असताना त्या काळामध्ये ओबीसीचं आरक्षण केलं होतं उद्धव ठाकरेच्या सरकारने ओबीसी आरक्षण घालवलं आमच्या देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने आणि देवेंद्र फडणवीसजीने ओबीसी आरक्षण परत आणण्याचं काम केलं नाही मला हिंगण्याचं प्रकरण पूर्ण बघितलं नाही मग अशी मी मीडियाच्या माध्यमातून बघितलं पण ज्या ठिकाणी चुकीचं असेल तर चुकीचं प्रशासन कमी करेल मतदार यादीमध्ये आत्ता आक्षेप घ्यायचा अधिकार आहेत आजपर्यंत आक्षेप घेता येत होते उद्याच्या काळात जिल्हा परिषदच्या मतदाराचा येणार मग महानगरपालिकेच्या येणार मतदार यादीवर आक्षेप घेणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि काँग्रेसनी आणि उबाटाच्या लोकांनी तर आधी केलं पाहिजे कारण त्यांना मग डाऊट येते आमचा मत चोरले म्हणून त्यांनी आताच मतदार यादी चेक करून घेतल्या पाहिजे उद्याचा मतदार यादी प्रकाशित होताना चुकीची मतदार यादी प्रकाशित होऊ नये ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे आमचे बूथ लेवल एजंट हे या ठिकाणी चुकीच्या मतदार यादीवर आमचे आक्षेप घेतलेले आहे आमच्याही त्या ठिकाणी काही ठिकाणी आम्ही आक्षेप टाकलेले आहे त्यामुळं चुकीच्या मतदार यादीवर निवडणुका होऊ नये ही आमची भूमिका आहे आणि जर झालं असेल तर ते प्रशासनानं दुरुस्त केलं पाहिजे दोन गोष्टी आहे जे कृत्रिम वाळू धोरण आहे एम सीएन धोरण आहे त्याला राज्यामध्ये किमान दोन वर्ष लागेल एका जिल्ह्यात पन्नास क्रेशर आम्हाला लावायचे आहे क्रेशर लावायला किमान एक वर्ष लागतं त्यामुळे आम्ही ही पॉलिसी अनाऊन्स केली आहे की नैसर्गिक वाळूपेक्षा एम सॅन कृत्रिम वाळू त्या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून द्यायची हा एक भाग आहे दुसरा जी नैसर्गिक वाळू आहे ती तीन महिने बंद असतात एक जुलै ते तीस सप्टेंबर पर्यंत कुठलंही उत्खनन करता येत नाही वाळूचं उत्खनन करता येत नाही त्यामुळं तीन महिन्यापासून वाळू बंद आहे एक ऑक्टोबर पासून परवानगी मिळाली आहे आता एक ऑक्टोबर पासून सर्व ना महाराष्ट्राच्या पाचशे वाळू घाटांचे लिल्लाव होणार आहे ई ऑक्शन पद्धतीने लिलाव होणार आहेत नागपूरच्या लिल्लाव जवळपास आता या पंधरा ते वीस दिवसात पूर्ण होईल आणि त्यामुळं थोडा एक पंधरा वीस दिवस होणार लागेल पण महाराष्ट्राच्या किमान पाचशे वाळू घाटामध्ये आता रेती उपलब्ध झालेली आहे त्याचे लिलाव सुरू झालेले आहे कालच आमच्या सर्व कलेक्टरनी एन्व्हायॉन्मेंट क्लिअरन्स घेतलेला आहे आणि त्यामुळं काही एन्वयरोमेंट क्लिअरन्स यायचे आहेत कोकणामध्ये त्या ठिकाणी थोडा आम्हाला अजून पंधरा दिवस वेळ लागेल पण पुढच्या महिनाभरामध्ये नैसर्गिक वाळू लोकांना मिळणं चालू होईल हा फक्त एक महिन्याचा पॅच आहे ज्यातनं वाळूची थोडी तीन महिने बंद असल्यामुळे तीन महिने एनजीटीच्या ऑर्डरमुळे पावसाळ्यात वाळू खन करता येत नाही म्हणून नदीमध्ये त्या ठिकाणी वाळू उत्खनन करता आली नाही आणि दुसरं यावर्षी जास्त पूर आणि आहे जास्त पूर आहे नदी नाला वाहून जात आहेत आणि त्यामुळं नदीमध्ये उतरणं सुद्धा धोकादायक आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की महिन्याभरामध्ये या राज्यामध्ये पुन्हा एकदा मुबलक वाळू उपलब्ध होईल आणि जे रेतीचे रेट आता वाढलेले कारण रेतीच अव्हेलेबल नाही आहे पी म्हणणे येत आहे काही ठिकाणी कुठने येत आहे पण मला असं वाटतं की महिन्याभरामध्ये आम्ही हे वाळूचं त्या ठिकाणी जे साठे आहेत हे साठे जनतेला उपलब्ध करून देऊ घरकुलाकरता पाच ब्लास वाळू मोफत देऊ स्थानिक वापराकरता तिथेही वाळू आम्ही उपलब्ध करू वू चोरण आवकरण कार्रवाई करूं देखिए अगर मतदार यादी में ऐसा हुआ है तो प्रशासन तुरंत उसकी जांच करे और तुरंत वो नाम निकाल ले अगर गलत है तो मतदार यादियां पब्लिक के लिए रखी गई है और कोई भी व्यक्ति ऑब्जेक्शन ले सकता है कोई भी पार्टी का व्यक्ति ऑब्जेक्शन ले सकता है तो मुझे लगता है कि अगर ऑब्जेक्शन आया है तो प्रशासन चेक करे और गलत है वो दुरुस्त करे मतदान यादियों को दुरुस्त करने के लिए हर विधानसभा का चुनाव रहे या लोकसभा का चुनाव रहे या नगर पंचायत का चुनाव रहे यादी तो मिलती है आक्षेप लेने के लिए तो मुझे लगता है जो आक्षेप लेने के लिए यादी आई है उस पर आक्षेप ले जिसको लेना है वो अगर गलत है तो दुरुस्त हो जाएगी वो चुनाव आयोग दुरुस्त करेगा Assalamualaikum <laughs> warahmatullahi wabarakatuh.